हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवतोय आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता रेसिपी. तर आपण ना पालकपासून बेसन पोळी बनवतोय. पालक बेसन पोळी म्हणू शकतो किंवा तुम्ही याला पालक चिलासुद्धा म्हणू शकतात. मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये, लंच डिनरला केव्हाही तुम्ही खाऊ शकतात. एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि बनवायला अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो आणि एवढा खमंग लागतो. दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत, लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. अदरवाईज असं खाल्लं तरीसुद्धा भन्नाट त्याची चव लागते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे पालक लागणार आहे, तर मी इथे पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा धुवून घेतली आहे. तर आता आपण पालक बारीक चिरून घेऊया आणि खूप मोठे मोठे देठ घ्यायचे नाही आहेत, कोवळे असतील तर थोडेसे घेतले तरी चालेल. तर सर्व पालक मी इथे कापून घेतले. तर मिडियम आकाराची एक वाटी एवढा पालक आहे. आता याच्यामध्ये एक गाजर किसून टाकले आणि एक बारीक चिरून घेतला आहे कांदा. तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या टाकायच्या असतील तर टाकू शकतात. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि थोडेसे जिरे टाकलेत. तर पालकला एक वेगळीच चव असते, त्यामुळे मी याच्यामध्ये एक गाजर किसून टाकले, कारण चव मस्त बॅलन्स होते आणि एकदम खमंग असा पालकचा आपला हा नाश्ता बनणार आहे. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून घेतलेत, त्या टाकून घेऊया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात किंवा बारीक चिरून टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि छान टेस्ट लागण्यासाठी पाव चमचा ओवा चोळून टाकूया. एकदम भन्नाट अशी याची चव लागते. तर थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा, त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान लागतो या नाश्त्यामध्ये. एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ लागलंच तर आपण परत आणखीन ॲड करू शकतो. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे आपण मिश्रण भिजवून घेऊया. तर खूप पातळ नको आहे आपल्याला ना, मिडियम असं हे भिजवून घ्यायचे. तर पालक जास्त वाटतोय मला, आणखीन थोडंसं याच्यामध्ये ना बेसन पीठ ॲड करून घेते. थोडंसं सैलसरच हे मिश्रण ठेवायचे, जेणेकरून आपल्याला चमच्याने व्यवस्थित तव्यावरती पसरवता येईल. तर आणखीन अर्धी वाटी याच्यामध्ये बेसन टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही हवं तर याच्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध बेसन पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तसासुद्धा नाश्ता खूप छान होतो, एकदम पोटभरीचा होऊन जातो. तर सर्व हे एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया.
मी इथे गाजर वापरलेलं आहे. तुम्हाला गाजर आवडत नसेल तर टोमॅटो टाकला तरी चालेल. तर एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण बनलेलं आहे. असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे, म्हणजे व्यवस्थित तव्यावरती हे मिश्रण पसरवता येतं. तर तुम्हाला याची थिकनेस समजली असेल. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण बनवून घ्यायचे. खूप पातळ नको किंवा खूप घट्टही नको, अशी याची थिकनेस ठेवायची. तर आता आपण लगेच बनवायला घेऊया. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती छोटे 2 चमचे मिश्रण टाकून पसरवून घेऊया. तर मीडियम आकाराचे असे आपण इथे ही पालक बेसन पोळी बनवून घेऊया. हलक्या हाताने थोडंसं गोल आकार देऊन घ्यायचे आणि पसरवून घ्यायचे. खूप जाड बनवायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे. मीडियम असे आपण हे पालक बेसन पोळी बनवून घेतो, म्हणजे आतपर्यंत चांगली ती भाजली जाईल आणि अजिबात कच्ची राहणार नाही. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि कमी गॅसवरती खमंग होईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर साईडने आपण तेल सोडूया आणि वरच्या साईडलासुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण हे पोळी पलटून घेणार त्यावेळेस दुसरी साईडसुद्धा चांगली खमंग अशी भाजून होणार आहे. तर वरची साईड सुकली की मग पोळी पलटून घ्यायची थोडंसं तेल लावून. आता आपण पलटून घेऊया आणि कलर काय पहा भारी आलाय, एकदम छान खरपूस अशी ही पोळी भाजलेली आहे. आता दुसरी साईडसुद्धा अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची आणि थोडंसं साईडलासुद्धा तेल सोडायचे. उलटण्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजू एकसारख्या भाजल्या जातात. तर थोड्या वेळ आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेतली. तर पलटी करून पाहूया. हे पहा, एकदम मस्त असा खरपूस याला रंग आलाय आणि छान आपला इथे पालकचा हा नाश्ता बनवून तयार झालाय. एकदम खमंग ही बेसनची पोळी लागते. पालक बेसन पोळी दह्यासोबत तर अप्रतिम लागते, गोड दह्यासोबत. हे पहा किती छान भाजला गेलाय. तर तुम्हाला दुसरी साईडसुद्धा दाखवते. हे पहा, वरची साईड आणि दुसरी साईडसुद्धा खूप छान भाजली आहे. तर ताटामध्ये काढून घेऊया. आणि ही पालक बेसन पोळी भाजताना कमी गॅसवरच भाजा, म्हणजे ती कच्ची राहणार नाही आणि खायला एकदम खमंग चवीची लागेल. तर पहिली पोळी आपण बनवून तयार केली. आता सेम दुसरीसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि थोडंसं मिश्रण टाकून गोल आकारामध्ये असं पसरवून घ्यायचे आणि कमी गॅसवरती दोन्ही साईडने अलटीपलटी करून छान खरपूस रंगावरती भाजून घेऊया. तर हे पहा, अशा साईडने याचा कलर चेंज होतो त्यावेळेस समजून जायचं की खालची साईड चांगली भाजलेली आहे. त्यावेळेस वरच्या साईडला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि मग पलटी करून दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची.
यामध्ये आपण गाजर, कांदा टाकलेला आहे, मिरची जाडसर कुटून टाकले, त्यामुळे ना एकदम भारी याची टेस्ट लागते. चवीला भन्नाट हा पालक बेसन पोळीचा पदार्थ आहे. तुम्ही केव्हा बनवला नसेल तर नक्की करून पहा. तर ही सुद्धा दुसरी आपण पोळी अलटीपलटी करून भाजून घेतली आणि पहा काय भारी भाजली आहे. वाव, किती छान हा नाश्ता आपला तयार झालेला आहे पहा. आणि रंग तर एकदम सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मेथीपासून सुद्धा बनवू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या पद्धतीने सेम असा हा नाश्ता बनवून घेऊ शकता. तर झटपट आपला इथे हा नाश्ता बनवून तयार झाला आहे, पालक बेसन पोळी. तर दोन मी इथे पोळी बनवून दाखवल्या आहेत, बाकीच्यासुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. पालक चिल्ला जेव्हा बनवतात ना त्यावेळेस त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकतात, आणखीन काही भाज्या टाकतात. तर मी एकदम साधा सिंपल असा हा पालक बेसन पोळीचा पदार्थ बनवलेला आहे आणि एकदम भारी खायला लागतो बरं का, दह्यासोबत तर अप्रतिम लागतो. तर बाकीचंसुद्धा मिश्रण राहिलेलं आहे, त्यापासून आपण ही पालक बेसन पोळी बनवून घेतलेत. तर तेवढ्या मिश्रणामध्ये एकूण आपल्याला 5 इथे पालक बेसन पोळी बनवता आलेत हे पहा. तर मीडियम साईजचे बनवलेत आणि किती छान भाजलेले आहेत. तर तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी पालकची भाजी खाऊन कंटाळा आला असेल, म्हणजेच पालकचा गरगटा खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा असा वेगळा नाश्ता तयार करून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. आणि आणखीन अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आणि कालसुद्धा आपण चमचमीत झणझणीत चवळी मसाला ही रेसिपी अपलोड केली आहे. तुम्ही ॲक्टिवपुजा सर्च केलं तर तुम्हाला भरपूर साऱ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कमीत कमी वेळेत 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता आपण बनवतो, तेही एकदम झटपट. आणि रोज रोज मुलांना टिफिनमध्ये नाश्त्यामध्ये काय द्यायचं हा तर खूप मोठा प्रश्न असतो, हो की नाही? तर तुम्हाला टिफिन बनवण्यासाठी किंवा नाश्ता बनवण्यासाठी उशीर झाला असेल तर असा झटपट होणारा 10 मिनिटात नाश्ता बनवा, तेही घरात असणाऱ्या साहित्यामध्ये. बनवायला एकदम सोपा आहे आणि खायलासुद्धा खूप भन्नाट चवीचा हा नाश्ता लागतो. तर आज आपण बनवतोय वेजीज पॅनकेक. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला बनवूया.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ॲक्टिवपुजा. आज आपण बनवतोय घरात असणाऱ्या साध्या सोप्या भाज्यांपासून एक झटपट नाश्ता. अगदी 10 मिनिटात हा नाश्ता बनवून तयार होतो. तर आपल्याला फक्त भाज्या कापायला 5 मिनिट आणि नाश्ता बनवायला 5 मिनिट असा हा झटपट नाश्ता तयार होणार आहे. सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. तर चला आपण बनवूया वेजीज पॅनकेक. कसे बनवायचे ते पाहूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि खूप मस्त हा नाश्ता खायला लागतो, कारण आपण याच्यामध्ये सर्व भाज्या वापरलेल्या आहेत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आणि आपल्या घरामध्ये ज्या काही भाज्या अवेलेबल असतील त्याच आपण वापरून हा नाश्ता बनवणार आहोत. तर मी इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया. सगळ्यात अगोदर आपल्याला कोबी लागणार आहे. तर मी ते थोडा कोबी बारीक चिरून घेतला आहे, एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, अर्धा टोमॅटो घेतला आहे, बिया काढून मग टोमॅटो कट केला आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतले. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकतात, जसं की बीन्स, गाजर, बीट अशा भाज्या आणखीन याच्यामध्ये टाकू शकतात. बटाटा बारीक किसून स्वच्छ धुवून आपण जेव्हा बनवणार त्यावेळेस त्यामध्ये मिक्स करून बनवू शकतात. तशा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकतात. आता आपण हे सर्व साहित्य एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि भाज्या बारीक मी इथे चिरून घेतल्या, तुम्ही उभ्या पातळ बारीक चिरून घेतल्या तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. आता आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. 3 चमचे बेसन पीठ टाकले, 2 चमचे बारीक रवा टाकून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडासा धना पावडर टाकून घेऊया, थोडी जिरा पावडर आणि अगदी थोडीशी काळी मिरी पावडर. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते इथे तुम्ही टाकू शकता. थोडे मी इथे लाल मिरची पावडर वापरली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. थोडेसे जिरेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचे, चव खूप छान लागते. किंवा तुम्हाला याच्यामध्ये टाकायचे नसेल तर तुम्ही जेव्हा हा नाश्ता बनवणार त्यावेळेस तुम्हाला पॅनमध्ये तेल टाकलं की त्यावेळेस जिरे किंवा मोहरीचा तडका दिला तसासुद्धा नाश्ता खूप छान होतो. तर मी पुढे सांगेनच केव्हा तुम्हाला मोहरी जिरे पॅनमध्ये टाकायचे ते. तर आता हे अगोदर पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून पाणी आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही, अगदी थोडंसं ओलसर हवं आहे. तर याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्यामुळे आपल्याला अगदी 2 मिनिटांसाठी हे मुरण्यासाठी ठेवून घ्यायचे, जेणेकरून रवा चांगला फुलला जाईल. तर जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. तर इथे 2 मिनिटांनंतर आपण लगेचच हा नाश्ता बनवण्यासाठी घेणार आहोत. तर पाहू शकता थोड्या वेळाने याच्यामधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि झटपट असं हे सर्व चांगलं मुरलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. तर तुम्हाला आणखीन इथे मी छोटी एक टिप सांगेल, तुम्हाला जर हा नाश्ता हलका फुलका जाळीदार बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये इनो किंवा सोडासुद्धा टाकू शकतात. पण इथे मी इनो सोडा काहीही न वापरता एकदम साधा सिंपल हा नाश्ता बनवून घेतला आहे. आता पॅन गरम झाला की याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल लावून घ्यायचे. आता याच्यावरती आपण 2 चमचे मिश्रण टाकून घेऊया आणि चमच्याच्या मदतीने याला पसरवून घ्यायचे. खूप जाडही नको, खूप पातळही नको, जेणेकरून आपण जेव्हा अलटीपलटी करून भाजणार त्यावेळेस व्यवस्थित ते आतपर्यंत चांगलं खमंग खरपूस असा नाश्ता भाजला जावा. तर चमच्याने असं पसरवून घ्यायचे आणि याला गोल आकार द्यायचे. तर लहान मोठे जसं तुम्हाला आवडतील तसे तुम्ही हे वेजीचे पॅनकेक बनवू शकता. तर आता इथे मी पसरवून घेतले. तर आपण सर्व साहित्य कच्चंच वापरलेलं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी वाफ काढून घेऊया आणि खालची साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. तर अगदी थोड्या वेळासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवलेले.
आता लगेचच झाकण काढून आपण ही दुसरी साईड पलटी करून घेऊया. तर वरची साईड सुकेपर्यंत झाकण ठेवायचे. तर वरची साईड व्यवस्थित सुकली आहे. आता याच्यावरती तेल लावून घेऊया आणि नंतर हे पलटी करून घेऊया. तर थोडंसं तेल लावून घेतले आणि साईडने सुद्धा तेल सोडून घेतले. आता आपण हे काढून पलटी करून घेतले. वाव, किती छान खरपूस रंग आला पहा. तर एकदम मस्त असा हा नाश्ता आपला तयार होणार आहे आणि खूप कमी वेळ लागतो. तर दुसरी साईडसुद्धा छान खरपूस होईपर्यंत मिडियम गॅसवरती भाजून घ्यायची. मोठा गॅस करायचा नाही, मिडियम गॅसवरती भाजलं तर मस्त खरपूस छान हा नाश्ता भाजला जाणार आहे. तर पाहू शकता दुसरी साईडसुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. तर बरेच वेळेस लहान मुलं भाजीपाला खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचे त्यांना नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर ते आवडीने खातील आणि त्यांना समजणार नाही की याच्यामध्ये आपण काय भाज्या वापरल्या आहेत. तर अलटीपलटी करून हा नाश्ता आपण व्यवस्थित भाजून घेतला आहे, ताटामध्ये काढून घेऊया. तर पाहू शकतात किती खरपूस छान भाजलं गेलं हे. तर आणखीन एक इथे मी तुम्हाला बनवून दाखवते. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचे आणि नंतर हा नाश्ता आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर वेजीस पॅनकेक आपण पसरवून घेतला आहे, झाकण ठेवूया आणि अलटीपलटी करून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी पॅनकेक असेच बनवून घेतलेत आणि एकदम मस्त खरपूस होईपर्यंत भाजलेत. तर झटपट आपला इथे नाश्ता बनवून तयार आहे. तर हे पहा, असं चाळणीवर ठेवायचं, त्यामुळे त्याची वाफ निघून जाते आणि हा नाश्ता ओलसर होत नाही, व्यवस्थित आहे तसा राहतो. तर लहान मुलांना सॉससोबत किंवा तुम्ही शेजवान चटणीसोबत, कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप छान हा नाश्ता लागतो, कारण याच्यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत, मसाले टाकले, त्यामुळे चवीला तर खूपच छान लागतो आणि दह्यासोबत तर खूपच छान हा नाश्ता लागतो. तर नक्की एकदा बनवून पहा, आहे की नाही एकदम साधी सोपी रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला झटपट होणारी 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. बाय.